देश सेवा फाऊंडेशन आणि कशिश सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि परी ब्युटी पार्लर यांच्या सहकार्याने जैन मंदिर, कात्रज येथे रविवार दिनांक 29 जून महिला आरोग्य जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी महिलांना मोफत सॅनिटरी पॅडचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाच्या वेळी कशिश सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार, देश सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्र पारखे, आई फाउंडेशन रायगडच्या सई वढावकर आणि स्वप्नील वढावकर, पूर्वा पाटसकर, अस्मिता पारखे, भीमाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री किशोर भालेराव, परी ब्युटी पार्लरचे रेश्मा देडे, वर्षा कदम, श्रद्धा मुसळे, रोहिणी पाटील तसेच कीर्ती खडसे, लक्ष्मी शेंडगे, ओमकार पारखे, सुभाष वाघमारे, उत्तम धानवे, धवल पारखे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जी व्यक्ती आपल्या देशासाठी चांगले काम करत असेल त्यांच्यासोबत देश सेवा फाउंडेशन असेल. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये घरातील स्त्री ही संपूर्ण घराची काळजी घेते, पण स्वतःच्या आरोग्याची हेळसांड करत असते. या आरोग्यविषयक जनजागृती कार्यक्रमामध्ये आम्ही खारीचा वाटा उचलत आहोत आणि महिलाही आज मनमोकळेपणे या उपक्रमात सामील झाल्या म्हणून आनंद वाटतो, असे देशसेवा फाउंडेशनचे नरेंद्र पारखे म्हणाले. तळागाळातील महिलांना स्वच्छतेचे योग्य शिक्षण मिळावे, ती तिच्या आरोग्याविषयी जागरूक असावी, याकरिता कशिश फाउंडेशन कटिबद्ध आहे. आपण भारतभर कानाकोपऱ्यात जाऊन मोफत सॅनिटरी पॅड वाटप करतो, पण कोणत्याही सॅनिटरी पॅड कंपनीची जाहिरात करत नाही. महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी हेच या कॅम्पेनमागील कारण आहे, असे पुण्याचे प्रसिद्ध पॅडमॅन योगेश पवार म्हणाले. आमच्या ब्युटी पार्लरमध्ये येणाऱ्या सर्व ग्राहकांचे आम्ही फक्त बाह्य सौंदर्यच नाही तर तिचे अंतर्शरीरही कसे सुदृढ राहील याकरिता कटिबद्ध आहोत. आज देशसेवा फाउंडेशन आणि कशिश सोशल फाउंडेशन यांच्यामुळे ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यात आम्ही सफल झालो, असे परी ब्युटी पार्लरच्या संचालिका वर्षा कदम आणि रेश्मा देडे म्हणाल्या.